काय
दररोज बोलत आहेत ना ना.
आवाज बोलायलाच लागतंय तिला.
सकाळी सकाळी फोन करीत येतात.
काय काय हा?
तिचं ऐकत नसते ते बाय.
सरका तिला येऊ द्या इकडे.
ऐक ना.
व्हिडिओ करायचा काय?
नाही नाही ना, तिचं काय कराय उगं मी संग आणलं होतं म्हणून माझ्या संग कोणी नाही म्हणून मग तू यायचं ना, तुला फोन केले ना दोनदा.
कसले छान दिसायला.
अगं मी तीन फोन केले तुझं, नवीनच्या फोनवर, संघाच्या फोनवर, परीक्षितनं केला.
काय व्हायलंय? हा?
तुला सांगितलं.
आता पोरीला पाजले तर पोरगी उठून बसली या. इतकं झोपलेलीच होती मस्त पैकी.
मी हे बघ, ऐक, संघाच्या फोनवर केला.
नाही रडत, झोपून राहते ती.
हा?
काय?
राजूराय.
कोण आहे?
राजूराय.
मामी हवा लागते का नाही? काय हो?
राजूराय केला.
नाही लागत ना? कशी हवा मारू आता?
संघाला दोनदा संघाला करायला लावला, मग नमीला करायला लावला, म्हणून तर एक सांगलं मी, मग पप्पाला केला.
काय होतंय? गाडी राहिलं का काय? हा. तुझ्या
तिकडे घ्या ना.
काय तिकडे जायचं?
बरं तू बघ ना,
चल खाला नाना.
संघाच्या फोनवर केला का नाही, मयूरच्या फोनवर केला का नाही, मयूरने केला का नाही बघ.
नातेवाईक सगळे हा कुठे बसलात रस्त्यालाच?
ए, चला बाहेर वा, उठा. चल लवकर बाहेर वा. ए, बाहेर वा, चल लवकर उठा.
दात घासून नाश्ता करून.
अहो, लेडीजच्या ह्याच्यात नसते हो ना.
बघ कशी बघत आहे. ते लवकर लवकर.
काय चाललंय? काय करते? हा, काय बरं आहे ना?
डोळे झाकायला लागली आता.
आता झोप आली काय? कंटाळा आला?
डोळे मोठे.
हा, बघती कानोस घेती. हा.
अरे डोळे बघ आता कसे वाचायली.
डोळे लय मोठा आहे.
गप्प झाली. छान आहे, छान. घ्या.
आपल्या संघकारापेक्षा सुंदर आहे या.
हा, सुंदर.
ही की आशा आहे?
तिला घेता येईना.
तिला भाड्यानं लावली आणि बसून.
लहान पोरं ते लय टाळकली असतात.
बरं, कसं वाटतंय मग लिटल जानूला बघून कसं वाटायला तुला?
त्याच्याकडे दे.
धर ये.
मांडीवर.
ये.
लिटल जानू कशी लिटल जानू? ए, फॅन बंद कर ना.
हा, लयच झालं नुसतं.
कर कर. आकडे धर, आकडे धर.
बघा आता लिटल जानूला आमचा गणवांना घ्यायला लागलाय आता माडीवर.
घ्यायचे का तुला तुझ्या दीदीला?
हा, मग.
खरोखर ती बी बघायली तुझ्याकडे, बघ किती भारी बघायली बघ. ती म्हणाली तितक्या लांबून माझा भाऊ मला बघायला आलाय का? हाय.
बोल की.
बोल की तिला काय चाललंय म्हणा, काय नाही.
ह्यानं बघितलं नव्हतं आहे का नाही? ह्यानं बघितलं नव्हतं.
श्रुती.
छकुली.
इकडे.
इकडे तिला घाल, पट्ट्या घाल.
घाल पट्ट्या बिट्ट्या आता तिला. ड्रेस आणलाय का वाटतं अमर शेटनं?
आणलाय की.
सगळ्या तिकडेच छान छान आहे.
गळ्यात का वाटतं इकडे?
हा हा.
घाल.
नाही नाही, मला येत नाही.
हा, ठीक आहे.
आणलंय. ऐकू श्रुती, बाळाचं हे. कपडे नाही घालायचे? हा, घालायचे असते.
एक दिवस घेऊन जायचं हे. कपड्या खाली लाव. काय आणलंय छकुली?
थांबा. थांबा, तुम्हाला थांबा, तुमच्या दीदीने कपडे आणले, घालू आपण. थांबा पिल्लू.
पायातल्या पट्ट्या, ड्रेस आणलाय.
वाळ, मनगट.
मामीला खारी खोबरं आणले खायला, साखर आणली, रवा
हे घ्यायची गरज नव्हती रे.
बरं.
आताच नसते ना वाटतं.
काय?
नाव ठेवायचं टायमाला वगैरे.
नाही नाही, तसं काही नाही, ज्यावेळेस पाहायला जातो.
नाव कोणतं ठेवायचं छकुली?
बघा आमच्या लिटल जानूला आमच्या मामाने काय काय आणलंय, काय काय आणलं ते?
नाव काय ठेवायचं?
अरे अरे.
नाव ठेवायचं वाटतं ज्युनियर जानू. हा, काय नाव ठेवायचंय?
नाही अजून लिटल जानू त्याचं नाव आता.
नाही सिलेक्ट केलं?
लिटल ज्युनियर संघ आहे, लिटल जानू.
लिटल जानूच मोठं.
आता काय ठेवायचं?
अरे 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 अरे
काय ठेवायचं मग?
काय
मुंगळा
अरे,
आवडतंय तुला?
बिंगळा ठेवायचं का काय मुंगळा?
तुला हा तुला काय आवडतं सांग ना, सुचव ना.
तुला काय आवडलंय सांग बरं शिकू. आरो आरो काय नाव ठेवायचं?
तुला काय आवडलंय?
मोबाईल घे बरं, माझा मोबाईल
आ सांग की.
भाग्यश्री.
काय
अंकिता. हा काय ठेवायचं?
हं.
काय बघायला ग?
धरण घाला.
येत नाही तर
नाही ते
नाही.
मोठे होते तर.
हा हा हा, बरोबर दे.
बघ इकडं तुला
नुसतं पाण्याला
तुला
दाखवते.
लावून कर ना.
आण आण दे आण.
ए थांब, दाखव बघ बरं.
खेळ दाखवायला तिकडून ती.
लय मोठे होते गो आहे. हे काय आहे कळून पडते ह्या.
आला.
ह्या बघ काय.
लय लहान आहे ना अजून.
ती तिथं लावून ना. अशा बोलणार आहे काहीतरी.
आज 5 दिवस 8 दिवसाची आहे ती.
ए अशा ड्रेस पण चाललास तू?
अगं माझ्या मांडीवर बसू नको, दीच्या मांडीवर
दाखव बघा.
8 दिवसाची आहे की माहिती.
फक्त कलर वेगळे.
आमच्या लिटल जानूला आमची भाची
धर पाच आधी पुन्हा पाच पुन्हा घाल.
सून.
भाची सून आमची ना काय आणलं बघू दे. डरीस आणलं, डरीस.
अरे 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 अरे
दरवेस व दरवेस दरवेस.
डरीस. हा बोल, केवढं आणलंय काय आणलं सांगते तर.
अरे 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 नको रे रडू बाय, काय झालं?
सांग ना, असं दाखव ना असं का बाबा आम्ही ड्रेस आणलाय म्हणून बरं लावून द्या.
हा म्हण की तू, मी पण ड्रेस आणलाय बाळाला घालायला म्हण ना.
लावा शिकायचं म्हण, नाही तर हा पुन्हा लय वेळ बोलावं लागते पुन्हा.
अरे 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 तुम्हाला ड्रेस बी घालू देईना हो तुम्ही.
पुन्हा ह्यांच्यापेक्षा बोलावं लागत आहे. पुन्हा लय ताण आहे डोक्याला बी.
धर बाय, लय प्यायला बघायली, धर
तिने आताच ही केली ना.
धर धर शकू घे.
तर जाऊ दे, माझ्याकडे लक्ष.
सरक रे.
तर मित्रांनो, ही आमची फॅमिली आमच्या लिटल जानूला भेटायला आली धनेगाववरनं आणि ही नगरवरून आलेत मामा
ए
अय मम्बड्या, माझा फोटो काय नाही यार.
आमचे. तर तुम्हाला आमची लिटल जानू कशी वाटली कशी नाही आम्हाला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये.
तिने बाळाला घेतलेला का अमर?
हां,
तिला तिचा काढा.
इकडून काढ, इकडून.
जुनच येत आहे.
लिटल लिटल म्हणायचं, लिटल जानू.
लिटल जानू.
भूक लागली चालतंय.
अरे भाऊ.